Ready, start. हा जो प्रस्ताव या सभागृहासमोर आला आहे त्याला कोणी विरोध करणार नाही अशी माझी खात्री आहे. वस्तुतः असा तऱ्हेचा प्रस्ताव यापूर्वीच मांडण्यात आला असता तर ते जास्त योग्य ठरले असते असे मी म्हणेन. परंतु आजपर्यंत अशा प्रकारचा प्रयत्न केला गेला नाही ही दुःखाची गोष्ट आहे. उशिरा का होईना हा प्रस्ताव आला आहे ही त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट आहे. हा प्रस्ताव पास होईल अशी मला पूर्ण खात्री वाटते व असे झाले तर केंद्र सरकारला याचा ताबडतोब विचार करावा लागेल. कदाचित नामदार मुख्यमंत्री असे म्हणणे शक्य आहे की सर्वांचा विश्वास असेल तर हा प्रश्न त्यांच्याकडे सोपविण्यात यावा. हा प्रश्न शेवटी त्यांच्याकडेच सोपविण्यात येणार आहे आणि त्यासाठी त्यांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीने हा प्रस्ताव येथे मांडण्यात आला आहे. या प्रस्तावामुळे त्यांचे हात कमकुवत होतील असे त्यांना म्हणावयाचे असेल तर निराळे, परंतु आम्हाला असे वाटत नाही. इतक्या उपर या प्रस्तावामुळे त्यांचे हात कमकुवत होतील असे त्यांना वाटत असेल आणि त्यांची तशी इच्छा असेल तर हा प्रस्ताव मागेसुद्धा घेण्यात येईल. कारण त्यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. हा प्रश्न सोडविण्यासाठी ते काय करीत आहेत हे त्यांनी आम्हाला पूर्वीच सांगितले असते तर हा प्रस्ताव आणण्याची पाळीच आली नसती. आम्हाला अशी खात्री आहे की हा प्रश्न सोडवण्याचे त्यांनी यापूर्वी मनावर घेतले असते तर ते या राज्याची बाजू केंद्रीय सरकारसमोर उत्तम तऱ्हेने मांडू शकले असते. अशा तऱ्हेने अनेक गुंतागुंतीचे प्रश्न त्यांनी चांगल्या तऱ्हेने सोडविले आहेत हे विसरता येणार नाही. हा प्रस्ताव आणून आम्ही त्यांच्यासमोर काही पेच निर्माण करणार आहोत असे मला तरी वाटत नाही. उलटपक्षी या प्रश्नाची लवकरात लवकर तड लावावयाची असेल तर आणि केंद्र सरकारसमोर या बाबतीतली आपली बाजू ठेवावयाची असेल तर या प्रस्तावामुळे त्यांना उत्तम प्रकारची संधी मिळणार आहे यात शंका नाही.